नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातलं जे सरकार आहे त्रिमूर्तीचं, म्हणजे एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, म्हणजे एक फुल दोन हाफ, यातली शिवसेना फोडून ज्यांनी दुसरी शिवसेना तयार केली ते एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. या एकनाथ शिंदेचे सगळे अधिकार अमित शहा यांनी काढून घेतलेले आहेत. आता फक्त नामधारी शिवसेनेचा अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री नामधारी आहेत ते. तर बघा, अशी वेळ का त्यांच्यावरती आली, का सगळं सुरू आहे, तर त्याच विषयाची आता चर्चा सुरू आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2020 साली जी मोठी उलथापालथ झाली, या उलथापालथीमध्ये सगळं पक्ष आणि महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. आजपर्यंत 50 आमदारांचा गट घेऊन एवढं मोठं बंड कोणीच केलं नव्हतं ते शिवसेनेमध्ये, आणि पुन्हा कसं ते थंड झालं ते देखील आपण बघितलेलं आहे. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे हे पक्षप्रमुख आहेत आणि सेना प्रमुख म्हणून अमित शहा आहेत. म्हणजे अमित शहा जे सांगतील तो आदेश एकनाथ शिंदे पाळत असतात. अमित शहांच्या परस्पर एकनाथ शिंदे यांना कोणताही आदेश पाळणं कठीण झालेलं आहे. म्हणजे एक अमित शहा जे सांगतील ते एकनाथ शिंदे यांना ऐकावं लागतं, नाहीतर पुन्हा त्यांची शिवसेना उदय सामंत यांच्या ताब्यात जाऊ शकते किंवा अजून कोणाच्या ताब्यात जाऊ शकते. उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षासोबत युती केली नाही म्हणून त्या रागापोटी देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी त्यांची शिवसेना नेस्तनाबूत केली, शिवसेनेचं तुकडे तुकडे केले, म्हणजे वाटोळं लांबोळं चिचकुळं केलं जसं आपण मराठी पद्धतीत म्हणतो तशा पद्धतीनं त्यांचं शिवसेनेचं नामहरण केलं. आता बघा, शिवसेनेचं सगळं नामहरण केल्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांना शिवसेनेचं अध्यक्षपद दिलं, म्हणजे शिवसेनेचं पक्षप्रमुख केलं. आणि शिवसेनेचं जरी पक्षप्रमुख पद असलं तरी ते मात्र एक अमित शहा यांच्या इशाऱ्यावरती ही सगळी शिवसेना चालते. आता अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांना असं वाटायला लागले की एकनाथ शिंदे आपल्याला वरचढ होतील, डोईजड होईल, त्यांच्या पक्षामध्ये अनेक लोक येऊन भेटायला लागले, मिळायला लागलेले आहेत, हे संघटन आपल्याला डोईजड होईल, त्याच्यामुळे हे मापात ठेवलं पाहिजे, शाबूत ठेवलं पाहिजे. याच्यासाठी आता भारतीय जनता पक्षानं कंबर कसली अमित शहा आणि फडणवीस यांनी.
एकनाथ शिंदे यांनी जे पण निर्णय घेतले होते आज रोजी, म्हणजे 2020 नंतरचे 2.5 वर्षाचे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद राहिलं, त्यावेळेस त्यांनी जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाला सगळ्या कात्री लावलेल्या आहेत देवेंद्र फडणवीस यांनी. पुन्हा कात्री लावल्यानंतर बघा, एकनाथ शिंदे हे कोणताही निर्णय शिवसेनेमध्ये एकट्यानं घेऊ शकत नाहीत. अमित शहा यांना विचारल्याशिवाय काहीही निर्णय घ्यायचा नाही असं एकंदरीत सल्ला मसला आहे. म्हणजे आता पुन्हा महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद दिलेलं आहे त्यांना 2024 मध्ये. 2024 मध्ये जरी उपमुख्यमंत्रीपद असलं तरी यात देखील कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार आणि क्षमताही एकनाथ शिंदे यांच्याकडे नाही. फक्त आपलं उपमुख्यमंत्री म्हणून फिरायचं, नवनवीन गाड्या घ्यायच्या. आता ती टेस्ला गाडी भारतात आली की आल्या आल्या लगेच प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे यांनी घेतलेली आहे. आता एकनाथ शिंदे यांचे जे मंत्री आहेत, आमदार आहेत, यांचं जे व्हायरल व्हिडिओ होत आहेत, यांचे जे वाबाडे निघतायत, ह्या कटकारस्थानात देखील भारतीय जनता पक्ष सहभागी असल्याचं बोललं जातं. आता संजय राठोड हे आपल्या घरात बेडरूम मध्ये बसले होते उघडे होऊन बनेलवर आणि चड्डीवरती, तर तो व्हिडिओ कशा पद्धतीने बाहेर आला, कुणी आणला? आता त्यांच्या घरात सगळे विश्वासूच कामगार असतील ना, हा व्हिडिओ कुणी बाहेर काढला हे देखील महत्वाचं आहे. तसंच बघा, आता ते मारहाण करणारा, कामगाराला मारहाण करणारे आमदार आज संजय गायकवाड असतील किंवा भ्रष्टाचारात गावलेले योगेश कदम असतील, जे डान्स बार आहे त्यांचा, असे अनेक आमदार मंत्री एकनाथ शिंदे गटाचे अडचणीत आलेले आहेत. आणि या अडचणीतल्या मंत्र्यांवरती कारवाई करणं देखील त्यांना कठीण झालेलं आहे. काल त्यांनी रातोरात दिल्ली गाठली अमित शहाची भेट घ्यायला. अमित शहाला विचारणार आधी हे, अमित जी, अमित भाई अभी क्या करने का है, इनके ऊपर कारवाई करू क्या नको, असं यांना विचारावं लागेल आणि मग कारवाई करावी लागेल, असं सध्या तरी चित्र दिसतंय. आता एकनाथ शिंदे जर लय वळवळ करायला लागले तर ही सगळी शिवसेना पुन्हा उदय सामंत यांच्या ताब्यात जाऊ शकते, म्हणजे उदय सामंतकडे देण्यात येऊ शकते. मग आता एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नामधारी पक्षप्रमुख आहेत, तसंच उपमुख्यमंत्री देखील ते नामधारी आहेत, म्हणजे त्यांच्याकडं तेवढ्यापुरतं दिलेलं पद आहे, हे कधीही भारतीय जनता पक्ष काढून घेईल याचा नेम लागणार नाही, असंच काहीसं चित्र सध्या तरी आपल्याला दिसतंय. बघा, याच्यामुळं असंच म्हणता येईल एकंदरीत की एकनाथ शिंदे नामधारी पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री आहेत. आता हे असं म्हणण्याची वेळ देखील एकनाथ शिंदे यांच्यामुळे झाली. जी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची होती ते बाळासाहेब ठाकरे कधीही दिल्लीला गेले नाहीत, तिथल्या नेत्यांना कधीही कोणालाही भेटलेले नाहीत. उलट दिल्लीचं नेतृत्व त्यांना भेटायला महाराष्ट्रामध्ये येत असायचं, परंतु आता ते उलट झालंय.
हे शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिलेली शिवसेना, ते उठलं सुटलं काय अमित भाईंचा फोन आला की लगेच धावत पळत रातोरात विमानाने दिल्ली गाठली जाते. मग आता ही शिवसेना कशी म्हणायचं, अशीच काही परिस्थिती झालेली आहे. आता एकनाथ शिंदे यांना साईड बाय करण्याचं काम सध्या तरी सुरू दिसतंय. एकनाथ शिंदे यांना बाजूला करून, म्हणजे एकनाथ शिंदे यांचे जे निर्णय, सगळ्या निर्णयाला कात्री लावली. आता पुढे ते काय निर्णय घेतायत का किंवा कुणाला बोलतात, त्यांचं फोन देखील संभाषण देखील रेकॉर्डिंग केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता उपराष्ट्रपती जगदीप धनखड ज्यांनी राजीनामा दिला त्यांनी सांगितलं की बाबा माझे देखील फोन कॉल रेकॉर्डिंग केले जात होते. मग आता एकनाथ शिंदेचे कशावरून केले नसतील, त्यांचे देखील कॉल रेकॉर्डिंग केलेले असतील असं सध्या तरी आपल्याला दिसतंय. परंतु बघा आता येणारा काळच आपल्याला काय आहे ते ठरवेल. येणारा काळ एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना राहते का जाते, कोर्टाचा निर्णय काही येऊ शकतो. कोर्टाचं काय, तो निर्णय अजून 10, 15, 20 वर्षे येणार नाही कोर्टाचा निर्णय. कोर्ट प्रक्रिया काय आता पहिल्यास म्हणजे राजकीय झाल्यावानी झाली कोर्ट प्रक्रिया देखील, त्याचा निर्णय देखील लवकर येत नाही, त्याची वाट बघावी लागते. म्हणजे जसं बघा, अपात्र आमदारांचा निकाल हा 2024च्या आत व्हायला पाहिजे होता, पण आता 2025 आलं, 26 येईल तरी त्याचा निकाल होणार नाही. म्हणजे ते आमदार म्हातारे होऊन मरून जातील तरी त्याचा निकाल येणार नाही. अशी काहीशी परिस्थिती आपल्या न्यायव्यवस्थेची आणि देशाची झालेली एकंदरीत आपल्याला दिसते. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.